नमस्कार, इथे आर के रसोई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. इथे तुम्हाला आम्ही Sabudana Khichdi step by step he recipe दाखवत आहे. तरी सर्वांनी ही रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि कशी वाटली ते सांगा. याच्यामध्ये तुम्हाला प्रथमतः तयार ते शेंगदाणे फ्राय केलेले आहे, पूर्ण भाजून घेतलेले आहे. त्याच्यानंतर साबुदाणा दाखवलेला आहे. रात्रभर त्याला पाण्यात भिजून ठेवलेला आणि तो चांगला फुललेला आहे.
यात पाणी कसं काय धरून राहते ते?
त्यानंतर त्याला चा त्याच्यामध्ये पाणी थोडं असल्यामुळे त्याला गाळून घेतलेलं आहे.
फोडून घेतलं पाहिजे ना सगळं. होऊ दे, तरी पण चिकट होते मग.
चांगलं भिजलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर त्याला साहित्य म्हणून मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, शेंगदाणे आता भाजून झालेले आहे छान प्रकारे.
ला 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 ला.
आणि त्याच्यानंतर
दिसायला नाही काय?
नंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. शेंगदाणे साल काढून मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे,
काय वे फिरिक फिरिक इथं लो बॅटरी आहे माईवाली.
बघू शकता. पूर्ण
तसं भरपूर आहे, होऊन जाते.
बारीक करून त्याच्यामध्ये आता साबुदाणा एका ताटामध्ये काढून त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट मिक्स केलेला आहे.
पाणीच त्यात दाटलं. भरपूर नाही. तेरे दिल में धिंगाणा धिंगाणा.
त्यानंतर
पाणी धरून राहते पण या साबुदाण्याले.
सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे, सगळं मिक्स केलेलं आहे.
मला ऑर्डर
.
आलू घेतले होते,
आलू किधर है आलू?
ते पण या या साहित्यासाठी दोन आलू घेतलेले आहे. बटाटे त्याची पूर्ण साल काढून घेत आहे.
कचरा नाही झाला पाहिजे, तव्यात होतो कचरा.
थांब रे,
बर्गर
वाशीला बर्गर
किती ते
जैसा.
थांब.
एवढं स्लोप चढून जाणं म्हणजे काय?
बापा ते पोरगा कुठल्या तरी परीक्षेमध्ये मोठं पण आलो, याच्यासारखं नाही. ज्याची परिस्थिती बिचाऱ्याची असते ना, ते चांगले मन लावून शिकते आणि त्याले प्रगतीपथावर असतात ते लेकरं, यानं त्रास असतो.
बटाटा स्वच्छ साल काढून त्याचे आता काप करून घेत आहे.
बटाटा कापायचं कसं आहे?
कधी टाकली हो बाजरे? हा, याच्यापेक्षा बारीक तर मीच कापतो. चिपकून असते फक्त माझ्या एकामेकाला.
पण तुला सांगतो, बटाटे कसे कापायचे ते माझ्याकडून शिक.
कशाला शिकायचं तुझ्याकडून? मला माझीच कापता येते, माझ्या हातची आवडते
माझ्याकडून
छान प्रकारे सगळ्या
मला. त्या म्हणल्या थोडी
माझ्याकडून चिपकत नाही.
दोन तीन बटाट्याचे काप केलेले आहे मीडियम आकाराचे.
सगळे सुधरली का जास्त सुधरली काय?
येस, आज आलू साबुदाणा खाऊ आपण, आलूवाला साबुदाणा
नालेक चोले.
आता कढईमध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये तेल पूर्ण तापलेलं आहे, बघू
खाऊ मम्मी. अरे ते आलू पाहिजे ना तेवढं.
म्हणून तर तेल संपते तरी मला तेल काऊन संपत राहते.
शकता.
एवढं
त्यामध्ये आता बटाट्याचे दोन काप टाकलेले, आता पूर्ण टाकत आहे.
तेल तापलं काय अंगावर उडलं.
त्याला छान ब्राऊन होईपर्यंत आपण फ्राय करणार आहोत.
जागा आहे
मिरची पण बटाटे फ्राय होईपर्यंत आपण मिरची कापून घेणार आहे.
जे तुला सागा आहे.
कायची आगाऊ आहे होशी आईने.
तर बटाटा फ्राय होताना दिसतोय, मिरची पण बारीक होताना दिसत आहे.
आणि मला
फ्रेंच फ्राईज बनवणं किती हे आहे, त्यापेक्षा हा असाच आलू किती क्रंची होते. त्याला कॉर्नफ्लॉवर लावा आणि टोन फ्लॉवर लावा.
लावायचं कॉर्नफ्लॉवर लावून ठुमकलं लावू दे.
शेवटी बटाटा
ते पोरगं लय विचित्र आहे.
मिरची पण बारीक करून घेतलेली आहे.
याले आहे ना शेक पाहिजे जरासा, मग चांगला राहते.
माझ्यासारखं भरत आहे. तुझ्यासारखी नजर आहे का त्याची?
नजर राहू दे, बदमाश किती आहे ते.
एकदम घोळ. याला माहित होतं का तू प्र
बघू शकता बटाटा फ्राय होत आहे, आता ब्राऊन झालेला आहे पूर्ण. पहा पूर्ण आता ब्राऊन झालेला आहे.
मला आठवतच नाही कधी कधी टाइमपास बटाट्याचे फ्राय करून काय नाही
त्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे.
तो ह्याच्या खोतनाने दिले असतात मग बस झोपायला नाही.
त्याले मागं धावले नव्हते का ते?
अमरे तेल तापलं का बघ,
जिरा
काय ते
त्यातलंच घे ना, पाऊच आहे
पाणी.
पाऊस कुठे
त्यातच आहे मसाल्याचे ते.
आता तेल ठेवलेलं आहे, आपल्याला तडका मारायचा आहे साबुदाणा खिचडीला. दहा लोकांसाठी आपण ही साबुदाणा खिचडी बनवत आहे.
ते कोथिंबीर टाकता नको.
टाकेल
त्याच्यामध्ये तेलामध्ये मिरची टाकलेली आहे. जे जे साहित्य लागते ते आपण आता टाकणार आहोत.
तुला माहित आहे मम्मी बदमाश.
मिरची फ्राय झाल्यावर साबुदाणा पण टाकलेला आहे.
फिरवत आहे.
पोरी.
आणि वरून सगळा बटाटा आपण त्यात टाकलेला आहे. आपली साबुदाणा खिचडी बघू शकता तयार आहे एकदम. खाऊ शकता तुम्ही. बघून टेस्ट कशी झाली कमेंट्स करून सांगा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी. Thank you.